मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघूया.
नमस्कार मैत्रिणींनो, सकाळ सकाळच्या गडबडीमध्ये आपल्याला काही सुचतच नाही की आपण टिफिनमध्ये काय बनवायचं. इतकी गडबडीत असतो की काही सुचतच नाही. तर आजच्या रेसिपीमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही मुलांसाठी टिफिनमध्ये एकदम झटपट असं बांधून देऊ शकताय आणि त्यांनीही आवडून ही रेसिपी खाणार. तर आज आपण बनवणार आहोत मस्तपैकी असं बटाट्याची भाजी न कांदा वापरता.
चला आज एक मस्त अशी रेसिपी बघूया आपण. तर त्यासाठी बटाटू घेतलेले आहेत बघा. बटाटू असे स्वच्छ धुवून कापून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही, आणि पाण्यात ठेवलेले आहेत म्हणजे काळे पडू नये म्हणून. आता इथं घेतलेले आहेत बघा 2 हिरव्या मिरच्या अशा लांबकुळ्या कापून घेतलेल्या आहेत, त्या मध्ये बी कापून घेतलेत. कढीपत्ता घेतलेला आहे. गॅसवर ठेवलेले आहे कढाई. कढाई चांगली गरम झाली, त्याच्यात होते तेल 1 चमचा भर. आता तेल चांगलं गरम झाले, त्याच्यात टाकूया अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरा, थोडंसं हिंग, कढीपत्ता, हिरव्या मिरच्या, त्याच्यात टाकूया बटाटो. आता छान हलवून घेऊया बटाटो भाजून असं. झटपट हे बटाटो होणार आहेत बघा. तर शाळेच्या मुलांना उशीर झाला तरी तुम्ही रेसिपी करू शकताय आणि मुलांच्या डब्यासाठी चाललेला आहे आजचं रेसिपी, तर नक्की बघा तुम्ही. छान एक मिनिटभर असं भाजून घेतलं बघा. छान असं एक मिनिटभर का नाही भाजायचं तेलात बटाटो आणि एक 5 मिनिटं असं झाकून वाफ देऊया. मध्ये मध्ये चेक करत राहा. तर आता बघूया आपण बटाटो मस्त अशी भाजायला लागलेत बघा. मिक्स करून घेऊया. आता छान असं मिक्स करायचं बघा. बटाटो बघू शकताय तुम्ही, कुठं लागले नाहीत काय नाही, किती छान झालेले आहेत. आता ह्याच्यात टाकूया एक अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा हळद, मसाला 1 चमचा, धना पावडर 1 चमचा, लाल तिखट 1 चमचा. आता चवीप्रमाणे मीठ टाकूया. आता छान असं मिक्स करून घेऊया.
कुणा कुणाला का नाही लसूण कांदा आवडत नाही, त्याच्यासाठी बेस्ट भाजी आहे ही. आता मिक्स केले, ह्याच्यातच टाकूया शेंगदाण्याचा 2 चमच्याचं कूट. आता मिक्स करून घेऊया आणि अशी झाकून वाफ दिली की नाही लगे बटाटो बी शिजतात. दाखवते तुम्हाला, शिजलेत आता बटाटो. हे पहा, मस्त असे शिजलेले आहेत बटाटो.